Ahmadnagar दक्षिण लोकसभा मतदारसंघ वर्षानुवर्षे पाणी, रस्ते अशा मूलभूत सोयीसुविधांसाठी झगडणारा मतदारसंघ. जिल्ह्याचं मुख्यालय असलेलं नगर शहरही शेजारील इतर मोठ्या शहरांच्या तुलनेत विकासाच्या आघाडीवर कायम पिछाडीवरच पडलेलं. एकंदरीतच अशा आव्हानात्मक वातावरणात सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदारसंघातील जनतेनं भाजपचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासक नेतृत्वाला प्रतिसाद देत नगरकरांनी डॉक्टर Sujay Vikhe Patil यांना दिल्लीत पाठवलं आणि त्यांनी पहिल्याच दिवसापासून मतदारसंघाचा कायापालट करण्याचा संकल्प करून प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात केली. या दरम्यान त्यांनी विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करण्याचं काम सुरू केलं आणि प्रत्यक्षात विविध कामे मार्गी लावली याची प्रचिती सर्व नगरवासियांना येतच आहे. नगर शहरातील स्टेशन रोडवरील बहुप्रतीक्षित उड्डाणपुलाचा प्रश्न जवळपास वीस वर्षांपासून प्रलंबित होता. या रस्त्यावर असणारी वाहतूक कोंडी आणि अवजड वाहतुकीमुळे होणारे अपघात यामुळे अनेकांचे बळी देखील गेले होते, तर अनेक जण जायबंदी झाले होते. हे चित्र पालटण्यासाठी खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून उड्डाण पुलासाठी दोनशे अठ्ठावन्न कोटी तीस लाख रुपयांचा भरीव निधी मिळवला. तसेच उड्डाण पुलासाठी संरक्षण विभागाची परवानगीही दिल्लीत योग्य तो पाठपुरावा करून मिळवली आणि नियोजित वेळेआधीच उड्डाणपूल प्रत्यक्षात साकारून नगरकरांना मोठा दिलासा दिला. खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्याकडून नगरकरांसाठी हे सर्वात मोठं गिफ्ट ठरलं. आज स्टेशन रोडवरील वाहतुकीची समस्या जवळपास संपुष्टात आली आहे. उड्डाणपूल झाल्यावर खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी उड्डाणपुलाच्या खांबावर शिवचरित्र रेखाटण्याची संकल्पना मनाशी बाळगून ती प्रत्यक्षातही उतरवली. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना आज शिवछत्रपतींचा समृद्ध इतिहास अनुभवायला मिळत आहे. नगर शहरातील अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्नांची यशस्वी सोडवणूक खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या नेतृत्वात मागील पाच वर्षात झाली आहे. तब्बल एकशे चाळीस पूर्णांक पंचाहत्तर कोटी रुपयांची अमृत योजना देखील मंजूर करून ती पूर्ण करण्यासाठी सातत्याने खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी पाठपुरावा केला. त्यामुळे आज नगरकरांना मुबलक आणि पुरेशा दाबाने पाणी पुरवठा होत आहे. याशिवाय भुयारी गटार योजना मार्गी लागल्याने सांडपाणी व्यवस्थापन सुरू झालं आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प सुरू झाला असून रोजच्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लागत असल्याने कचरामुक्त स्वच्छ शहराकडे नगरची वाटचाल सुरू झाली आहे.
खासदार निधीतून नगर शहरातील अनेक प्रभागात अंतर्गत रस्त्यांची कामेही मार्गी लागली आहेत. आरोग्याच्या दृष्टीने खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी विशेष प्रयत्न करून महापालिकेमार्फत कमी खर्चात एम आर आय तपासणी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. नगरमध्ये दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांच्या निधीतून विविध सुविधांनी युक्त व्ही I P शासकीय विश्रामगृह देखील साकारण्यात येत आहे. यासह सावेडी प्रशासकीय इमारत येथे अद्ययावत महसूल भवनाचीही निर्मिती होत आहे. तसेच जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी शासकीय जिल्हा ग्रंथालय अर्थात डिजिटल लायब्ररी तथा जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या बांधकामास चौदा कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. जिल्ह्याचं मुख्यालय मूलभूत सोयी सुविधांनी युक्त करतानाच खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी नगर शहराच्या बायपासचं कामही मार्गी लावलं आहे. तब्बल दोन हजार तीनशे सदुसष्ट कोटींच्या निधीतून शहराच्या चारही बाजूंनी बायपास रस्ते तयार झाले आहेत. त्यामुळे शहरातील वाहतुकीची समस्या कमी झाली असून या बायपासमुळे अवजड वाहने आता शहराबाहेरूनच पुढे जातात. दळणवळणाच्या दृष्टीने नगरसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत तब्बल चार हजार दोनशे कोटी रुपयांची रस्ते विकासाची कामे झाली आहेत. यामध्ये नगर करमाळा महामार्ग एक हजार दोनशे चौतीस कोटी रुपये खर्चून पूर्ण झाला आहे. नगर मनमाड महामार्गासाठी चारशे अठरा पूर्णांक वीस कोटी रुपये मंजूर झाले असून या रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आढळगाव ते जामखेड महामार्गासाठी आठशे सदुसष्ट कोटी, जामखेड ते सौताडा महामार्गासाठी एकशे तीस कोटींचा निधी, लिंपणगाव रेल्वे उड्डाणपुलासाठी ब्याण्णव कोटींचा निधी मंजूर झाला आहे. तसेच नगर कल्याण रोडवर सीना नदीवरील पुलासाठी सत्तावीस कोटींचा निधी मिळाला असून पुलाचे कामही सुरू झाले आहे. या पुलामुळे पावसाळ्यात नदीला पूर येऊन होणारा दळणवळणाचा त्रास दूर होणार आहे. गतिमान आणि नियोजनबद्ध विकास काय असतो हे नगर दक्षिण भागातील जनतेने त्यांच्या नेतृत्वात अनुभवलं आहे. यासोबतच नगर येथील डीएसपी चौक, नगर मनमाड रस्त्यावरील सह्याद्री चौक आणि सन फार्मा चौक या तीन उड्डाणपुलांच्या उभारणीसाठी एकशे तेवीस कोटी रुपये खर्चाचे काम लवकरच मार्गी लागणार आहे. या तीन उड्डाणपुलांमुळे वाहतूक अधिक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. तसेच नगर आष्टी जामखेड राष्ट्रीय महामार्गाच्या संपूर्ण काँक्रिटीकरण कामासाठी सहाशे सत्तावन्न पूर्णांक पंधरा कोटी रुपयांचा, श्रीगोंदा शहरातील काष्टी श्रीगोंदा आढळगाव रस्त्यावर लेंडी नाला पुलाच्या बांधकामासाठी दहा पूर्णांक पंचावन्न कोटी रुपयांचा, तर बेल्हा ते शिरूर या अडोतीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाच्या विकासासाठी तीनशे शहाऐंशी पूर्णांक सोळा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
स्वतः न्यूरोसर्जन असलेल्या खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी नगरच्या आरोग्य क्षेत्रात भरघोस काम केलं आहे. कोविड महामारी काळात ऑक्सिजन प्लांटची उभारणी, रेमडेसिवीरची उपलब्धता, सर्व सुविधांनी युक्त अशा बारा रुग्णवाहिका, जिल्हा रुग्णालयात आयसीयूचं आधुनिकीकरण त्यांनी केलं. जिल्हा रुग्णालयात अठरा पूर्णांक वीस कोटी रुपये खर्चून कार्डियॅक आयसीयू, कॅथलॅबची उभारणी केली. या सर्व सुविधांचा गोरगरीब रुग्णांना मोठा लाभ होत आहे. सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून नगरमध्ये नऊ कोटी रुपये खर्चून अद्ययावत असं आयुष हॉस्पिटल देखील सुरू झालं आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या आयुष रुग्णालयाचं लोकार्पण संपन्न झालं आहे. जिल्हा रुग्णालयाच्या आवारातच सुमारे सोळा पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे शंभर बेडचे महिला आणि बालकांसाठी सर्व सुविधांनी युक्त नवीन विभाग उभारणीचे कामही वेगाने सुरू आहे. याशिवाय राज्य शासनाच्या माध्यमातून जिल्ह्यात नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रांनाही मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला आपल्या घरात जवळच आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. राहुरी येथे सहा कोटी रुपये निधीतून ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी प्रशासकीय मान्यता देखील मिळाली आहे. यासोबतच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राहुरी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र चेडगाव येथे, श्रीगोंदा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मुंगुसगाव येथे, जामखेड तालुक्यातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र जवळके येथे आणि नगर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र नवनागापूर येथे नवीन मुख्य इमारतीच्या बांधकामास प्रत्येक ठिकाणी पंचावन्न पूर्णांक पन्नास लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेचा सर्वाधिक लाभ नगर जिल्ह्यात वयोवृद्धांना मिळवून देण्यात खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यशस्वी झाले आहेत. तब्बल सदतीस हजार चारशे पंधरा लाभार्थींना सदोतीस कोटी पंच्याण्णव लाख रुपयांच्या वैद्यकीय साधनांचं वितरण करण्यात आलं आहे. यासाठी मतदारसंघात ठिकठिकाणी शिबिरे घेऊन तपासणी करून लाभार्थी निश्चित करण्यात आले होते. दिव्यांग कल्याण योजनाही थेट दिव्यांगांपर्यंत नेण्यात यश मिळालं आहे. सात हजार एकशे सत्तेचाळीस दिव्यांग लाभार्थींना साडेपाच कोटी रुपयांचे लाभ मिळवून देण्यात आले आहेत. खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil चेअरमन असलेले विळदघाट येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव Vikhe Patil हॉस्पिटल देखील आज सर्वसामान्यांसाठी हक्काचे आरोग्य केंद्र बनले आहे.
कॅन्सरवरील अत्याधुनिक उपचार केंद्र असल्याने कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी सदरील हॉस्पिटल वरदान ठरत आहे. विशेष म्हणजे कोविड संकटात डॉक्टर Vikhe Patil फाउंडेशनच्या रुग्णालयात महिलांकरिता मोफत डिलिव्हरी करण्याची सुविधा निर्माण करून देण्यात आली होती. याचा सुमारे पाचशेहून अधिक महिलांना फायदा झाला. नगर दक्षिण मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी देखील मागील पाच वर्षे ही खूप समाधान देणारी ठरली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून खरीप हंगामात तीन लाख चौसष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस तर रब्बी हंगामात एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना लाभ मिळाला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, नमो शेतकरी महासन्मान योजनेतून सुमारे तीन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळाली आहे. सिंचनाचे अनेक प्रकल्प मार्गी लागल्याने नगर दक्षिण मतदारसंघाची जिरायती पट्टा म्हणून जी ओळख होती ती आता कमी होताना दिसत आहे. साकळाई योजना सर्वेक्षण तसेच कुकडीच्या लाभक्षेत्रात येणाऱ्या नगर जिल्ह्याच्या हक्काच्या पाण्याकरिता प्रशासकीय स्तरावर पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्नही खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी केला आहे. केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवून शेवटच्या नागरिकाला त्या योजनांचा लाभ कसा मिळेल या दृष्टीने खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. तसेच श्रीगोंदा कर्जत तालुक्याच्या विकासात माळढोक पक्षी अभयारण्याची अडचण येत होती. खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी पाठपुरावा करून माळढोक अभयारण्याचं क्षेत्र दहा किलोमीटरवरून चारशे मीटरवर आणलं. त्यामुळे या भागाच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. नगर जिल्ह्यात राज्य शासनाच्या माध्यमातून विळद आणि सावळी विहीर येथे नवीन एमआयडीसी मंजूर झाले आहेत. त्यामुळे औद्योगिकीकरण आणि रोजगार देखील वाढणार आहे. यासोबतच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ Ahmadnagar अंतर्गत रस्ता देखभाल आणि दुरुस्ती करण्यासाठी आणि रस्ते डांबरीकरण करण्यासाठी पंचेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाची बेलवंडी मळ्यातील मौजे पार्वतवाडी येथील एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर हेक्टर आर व मौजे पिसोरी बुद्रुक तालुका श्रीगोंदा येथील त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसत्तर हेक्टर आर अशी एकूण दोनशे बावन्न पूर्णांक त्रेचाळीस हेक्टर आर जमीन नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्यासाठी विनामूल्य हस्तांतरण करण्यास मान्यता मिळाली आहे.
मतदारसंघाचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी सातत्यानं काम केलं आहे. त्यामुळेच आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला आहे. जनतेचं जीवनमान उंचावलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतील समृद्ध भारताच्या वाटचालीत नगर जिल्हा मोठ्या प्रमाणात योगदान देत आहे. पाच वर्षांमधील या सुजय पर्वासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी साहेब, आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय, आदरणीय नामदार राधाकृष्ण Vikhe Patil यांचं अनमोल मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळालं आहे. त्यामुळेच खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात त्यांना उमेदवारी देऊन धडाडीच्या युवा नेतृत्वाला संधी दिली आहे. या संधीचं सोनं करून नगर दक्षिण मतदारसंघाचा आणखी विकास करण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. नक्कीच मागील पाच वर्षातील त्यांच्या विकास कामांची घोडदौड पाहता सर्व जनता त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहील आणि पुन्हा एकदा त्यांना खासदार बनवून विकासाच्या दिशेने वाटचाल करेल.